शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब, त्यांचा आज जो या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांना आपला पाठिंबा आपण देतो आहोत, ही एक आनंदाची गोष्ट आहे. आपला माणूस आपल्यासाठी हे त्यांचं स्लोगन मी गेल्या मागच्याच निवडणुकीपासून ऐकत होतो. योगायोग असा झाला की साई पुण्यगाथा हा ग्रंथ मी लिहिला आणि तो त्यांच्या हस्ते प्रकाशित व्हावा शिर्डीमध्ये अशी माझी इच्छा होती. त्या दृष्टीनं मी त्यांच्याकडे घेऊन गेलो आणि त्यावेळेला चर्चेमध्ये सहज अगदी माझा हातोडा आत्मचरित्रही त्यांना दिलं होतं वाचायला. मग त्यांच्याकडून सूचना आली की बाबा माझं असं एक आपला माणूस आपल्यासाठी काहीतरी व्यक्त करावा असं मला वाटतं म्हणे. त्या चर्चेतून असा विषय निघाला आणि मग मी त्यांना होकार दिला की ठीक आहे, लिहू आपण म्हटलं. एकंदर त्यांच्या चरित्रात्मक जीवनाचा आढावा मला माहीत होता आणि त्यांचं कार्यही मला माहीत होतं. 2009च्या निवडणुकीत ते आणि मी नरेंद्र महाराजांच्या भेटीसाठी गेलो होतो. तिथं आमची भेट झाली आणि त्यांनी नरेंद्र महाराजांचा आशीर्वाद घेतला. महाराज म्हटले की तुम्ही निवडून याल निश्चित, फक्त धर्माकडे लक्ष द्या. त्यानुसार त्यांनी ते कार्य केलेलं आहे. हे सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे की त्यांनी जवळजवळ आपल्या खासदारकीचं मानधन आपल्या शिर्डी मतदारसंघातल्या सगळ्या देवस्थानला त्यांनी अर्पण केलेलं आहे. हे मी त्यांच्या म्हणण्यानुसार त्या पुस्तकात मांडलेलं आहे. अशा प्रकारे एक अत्यंत तळागाळातला माणूस. आता वाकचौरे साहेबांविषयी मी काही तसा वक्ता नाही आहे, मी लेखक आहे. मी चिंतनशील स्वभावातून लिहितो. वक्ता असणं ही गोष्ट वेगळी असते आणि लिहिणं ही गोष्ट वेगळी असते. प्रत्येक लेखक वक्ता असतोच असं नाही आणि प्रत्येक वक्ता हा लेखक असतो असंही नाही. हे एक फार दुर्मिळ चित्र आपल्याला पाहायला भेटतं की जो उत्तम लेखक आहे तो उत्तम वक्ताही असतो. मी काही उत्तम वक्ता नाही आहे. बोलण्याची मला म्हणजे आता शाळेत माझं सगळं जीवन गेल्यामुळं 40-45 मुलांसमोर बोलणं वेगळं आणि सभेमध्ये बोलणं वेगळं. तर मी काही तसा वक्ता नाही आहे, पण मी चिंतनशील मनातून लिहितो आणि ते मी व्यक्त करतो. साहेबांचं चरित्र ज्या वेळेला मला जवळजवळ 2 वर्षे लागले मला लिहायला, म्हणजे अनेक वेळेला अर्थात त्यांनी पुष्कळ वेळ दिला मला, परंतु माझ्या मनातलं जे काही कल्पना होत्या त्या मी साहेबांच्या बद्दल पुस्तकामध्ये मांडलेल्या आहेत. आणि एकंदर त्यांचं जीवन सगळ्यांनी पाहिलेलं आहे, तुम्ही पाहिलेलं आहे, मी पाहिलेलं आहे. शिर्डीमध्ये त्यांनी किती कशा प्रकारे सुधारणा केल्यात, नंतर निवडून आल्यानंतरही मतदारसंघामध्ये असा एकही माणूस खासदार आपल्याला अद्यापपर्यंत भेटलेला नाही की जो सबंध मतदारसंघ फिरून हिंडून लोकांच्या समस्या जाणून घेईल. असे हे भाऊसाहेब वाकचौरे यांचं व्यक्तिमत्व आहे. येत्या 2024च्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं हीच माझी अपेक्षा आहे, इच्छा आहे ती सगळ्यांनी. आणि माझ्या या आपला माणूस आपल्यासाठी, हा आपला माणूस आपल्यासाठी नसून आपला माणूस हा सगळ्यांसाठी आहे, ही एक भूमिका आहे त्यांची. म्हणजे कुणाचा परिचय असो नाही तर नसो, परंतु ते त्याच्यासाठी धडपड करणारच आहे. अशा प्रकारे. आणि या पुस्तकात मी जे काही मतं व्यक्त केलेली आहेत त्यांच्याविषयी, तर त्याचं समीक्षा तुम्ही पत्रकार बंधूंनी योग्य रीतीनं करावी अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. एवढं बोलून मी माझं 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.